म्हैसाळ येथे शालीवाहनदादा फिटनेस क्लब या अद्ययावत व्यायामशाळेचं उद्घाटन. व्यायामामुळे मन, समाज, सोसायटी मजबूत होईल, पोलीस निरीक्षक भैरू तळेकर. म्हैसाळ येथे उभा केलेल्या शालीवाहनदादा फिटनेस क्लब या अद्ययावत व्यायामशाळेच्या उद्घाटन मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष, SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर, माजी उपसरपंच परेशबाबा शिंदे म्हैसाळकर प्रमुख उपस्थित होते. सध्या धावपळीच्या युगात सर्व तरुणांनी व्यायाम करणं गरजेचं बनलेलं आहे. नियमित व्यायाम केल्याने मग तरुणांचे मन, समाज आणि सोसायटी मजबूत होईल. महामारीनंतर खऱ्या अर्थानं तरुणांचा कल व्यायामाकडे वाढलेला आहे. जेवढे तरुण व्यायामासोबत राहतील तेवढे ते नशेपासून दूर राहतील. ग्रामीण भागात मनोजबाबा शिंदे यांच्या संकल्पनेतून उभा राहिलेल्या अद्ययावत व्यायामशाळेचा फायदा अनेक तरुण मुलांना होणार असून समाज निरोगी ठेवण्यासाठी सर्वांनी व्यायाम करावा असं आवाहन ग्रामीण पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांनी केलेलं आहे. आणि यावेळी उद्घाटन समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिल्याबद्दल म्हैसाळ नगरीचे माजी उपसरपंच परेशबाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या हस्ते मिरज ग्रामीणचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिनेश्वर पाटील, शिवलिंगा सनबे, विशाल पाटील, बापू खोत, ए टी पाटील, महावीर अंकलागे, मल्लाप्पा वनमोरे, राजूभाऊ सौदागर, संजय शिंदे, रघुनाथ सकपाळ, कृष्णराव शिंदे, शशिकांत भोसले, बाळासाहेब कनके, बाबुराव पाटील, अनिल खोत, संभाजी शिंदे, गणेश निकम, अरुण शिंदे, Mohammed Shaikh, doctor Kailas Shinde, doctor Kartik Ghorpade, doctor Rajesh Lohar, doctor Sharad Sawant, Vinayak Sawant उपस्थित होते.
किंवा हेल्थ सेंटर्स याची खूप आवश्यकता आहे. कोविडनंतर थोडासा अवेअरनेस वाढला आणि आपल्याला कळून चुकलं की आपण कुठे कुठे कमी पडत आहोत. आणि ही जी हेल्थ सेंटर्स आहेत, जिम्स आहेत किंवा अन्यसुद्धा व्यायामाची केंद्र आहेत, त्यांची आता आत्ताची जी जीवनशैली आपली आपली असेल, आमच्या वयातल्या लोकांची आहे आणि यंगस्टर्सची सुद्धा आहे, त्याच्यासाठी ही केंद्र खूप महत्त्वाची आहेत.
आणि जिमचा उद्घाटन सोहळा.